मी सायमन मार्टिन, वसई. माझ्या बाजूला बसलेले आहेत हे पौलस वाघमारे आहेत, नगरवरून आलेले आहेत. बाजूला बसलेले आहेत रॉबर्ट निकाळजे, पुण्यात असतात. नरेश चव्हाण पुण्यामध्ये असतात आणि कांतीश तेलोरे पुण्यामध्ये असतात. तर आम्ही तुमच्या खास भेटीसाठी आलेलो आहोत आणि मला तुम्हाला बघितल्यानंतर बरं वाटलं. 25-30 वर्ष मी स्वतः पत्रकारितेत होतो, एका मासिकाचा संपादक. तुम्ही वसईचं सुवार्ता मासिक नाव ऐकलं असेल, फादर दिब्रिटो आणि मी. आणि एका प्रख्यात दैनिकाचा मी ब्युरो चीफ होतो पालघर विभागाचा, लोकसत्ता परिवाराचा. आता मी ते काम करत नाही. तर आम्ही तुमच्या भेटीला अशासाठी आलेलो आहोत की ख्रिस्ती साहित्य संमेलन जे आमचं आहे त्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल. तर हे संमेलन ह्या वर्षी नाशिकमध्ये होत आहे. काल आमची नाशिकमध्ये काही पत्रकार मित्रांशी भेट झाली, बोलणं झालं आणि आत्ता 27वं ख्रिस्ती साहित्य संमेलन जे आहे ते नाशिकमध्ये 9, 10, 11 जानेवारी 2026 रोजी नाशिक रोडला होत आहे, संपन्न होत आहे. तर त्या संदर्भामध्ये तुमच्याशी बोलावं म्हणून आज आम्ही आलेलो आहोत. हे आमचं 27वं संमेलन आहे. 1927 साली पहिलं साहित्य संमेलन नाशिकलाच भरलेलं होतं आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये आमची संमेलनं असतात. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या धर्तीवरच संपूर्ण सगळा कार्यक्रम असतो. शुक्रवारी सकाळी ग्रंथदिंडी असते, त्यानंतर दुपारी उद्घाटनाचा सोहळा असतो, शनिवारी दिवसभर कार्यक्रम असतात, रविवारी दिवसभर कार्यक्रम असतात आणि रविवारी संध्याकाळी कार्यक्रमाचा समारोप होतो. तर आता तुम्हाला ह्या संदर्भात काही प्रश्न वगैरे असतील तर आपण थोडासा संवाद साधू.
कुठल्या विषयावर असतात आणि काय विषय घेतले जातात?
हे साहित्य संमेलन.
आपण कुठले विषय घेतले जातात?
परिसंवाद वेगवेगळे, आता कवी संमेलन असते.
चर्चासत्र असतात, कथाकथन असतं, कवी संमेलन असतं.
मराठी साहित्य संमेलनाचा जो पॅटर्न आहे तोच पॅटर्न आजपर्यंत राहिलेला आहे.
पण तो ख्रिस्ती समाजाला धरून असतो.
हो, कारण ख्रिस्ती समाजातले जे लेखक आहेत, आता आपण जेव्हा म्हणतो की विद्रोही साहित्य संमेलन, मुस्लिम साहित्य संमेलन, मुस्लिम समाजातले मराठी बोलणारे जे लेखक आहेत ते एकत्र येतात. हा सगळा मराठी भाषक ख्रिस्ती समाज जो आहे तो त्या निमित्ताने एकत्र येतो. साहित्याच्या क्षेत्रामध्ये जी मंडळी काम करतायत, मासिकं चालवतात. आता ज्ञानोदय नावाचं मासिक आहे, त्याला तुम्हाला कल्पना आहे की ते महाराष्ट्रातलं पहिलं मासिक आहे आणि त्याला 175 वर्षाची परंपरा आहे. वसईतलं सुवार्ता मासिक आहे, त्याला 75 वर्षाची परंपरा आहे. तर असं हे सगळं मासिकं असतील, लिहिणारी सगळी, विचार करणारी सगळी मंडळी आहे ती ह्या निमित्ताने एकत्र येते.
पण मराठी साहित्य संमेलनावर चर्चा होती का?
मराठी, कारण त्या साहित्य जे असेल ते ख्रिश्चन समाजाचंच असेल ना तुमच्यासमोर?
हो, म्हणजे लिहिणारे जे आहेत ते ख्रिस्ती समाजातले लेखक आहेत सगळे, ते एकत्र येतात आणि मग आम्हाला आमच्या समाजातल्या लोकांना पूर्णपणे व्यासपीठ मिळावं म्हणून तो प्रयत्न केला गेला, म्हणजे 100 वर्षापूर्वी.
हां, पण
आता पुढच्या 2 वर्षानंतर त्याला शताब्दी होईल पहिल्या संमेलनाची, आणि त्याकरता आज आम्ही तुमच्याशी बोलायला आलो.
म्हणजे सध्याच्या विषयावर चर्चा होणार का?
हो, वेगवेगळे विषय आहेत, समाजाचे ज्वलंत जे विषय आहेत, साहित्याचे विषय आहेत, भाषेचा विषय आहे, हे सगळे विषय चर्चेला.
सामाजिक विषय, राजकीय विषय पण घेतले जातात.
साधारण उद्घाटक कोण असेल? कारण त्या काळात आचारसंहिता असण्याची शक्यता असेल.
आम्ही शक्यतो राजकीय व्यक्ती आणत नाही उद्घाटनाला, ती आमची एक परंपरा आहे. यावर्षी आमचे उद्घाटक आहेत रावसाहेब कसबे, उत्तम कांबळे आणि मिलिंद जोशी, साहित्य परिषदेचे जे सध्या अध्यक्ष आहेत महाराष्ट्र साहित्य परिषदेचे, ते असतील यावेळी.
राम पुनियानी आणि तुषार गांधी.
समारोपाला तुषार गांधी येत आहेत.
तुषार गांधी म्हणजे राजकीय चालेल.
नॉट <laughs>
हां, <laughs> आचारसंहिता आहे ना त्या काळात?
बघूया, म्हणजे आता आचारसंहिता तुम्ही सांगते बरोबर आहे, कारण जानेवारी महिना हा संपूर्ण निवडणुकाचा महिना आहे.
नाही नाही, ऑक्टोबर पुढच्या महिन्यापासूनच आचारसंहिता.
हा, ते चालू आहे आणि तो तर निवडणुकाचा काळ आहे. आमच्या संमेलन त्यावेळेला कुठल्या तरी महानगरपालिकेची निवडणूक असते, शक्यता आहे.
पुणे मुंबई असण्याची शक्यता आहे.
पण आता तारखा 2 महिन्या अगोदर जाहीर झालेल्या आहेत, आम्ही सगळी बुकिंग केलेली आहे, त्यामुळे आम्ही आता काही जास्त बदलू शकत नाही. तो ती अडचण आहे, आमच्या पुढे तो प्रश्न आला.
संमेलनाध्यक्ष कोण असेल काय?
संमेलनाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे.
अरे,
मी सायमन मार्टिन, मी कवी आहे आणि माझे 16 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. शालेय अभ्यासक्रमामध्ये माझ्या कवितेचा समावेश झालेला आहे आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये माझं पुस्तक MA ला अभ्यासाला आहे.
ते महत्त्वाचं सांगितलं नाही तुम्ही.
आता माझ्याबद्दल कसं बोलणार? तर अशी म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात लिहिणारी खूप मंडळी आहे ना. रमण रणदिवे आता तुमच्या पुण्यात राहतात, ते आता प्रख्यात कवी आहेत, त्यांची गाणी लता मंगेशकर आणि आशा भोसलेने गायलेली आहे. म्हणजे अशी सगळी मंडळी त्यानिमित्ताने एकत्र येतात.
यामध्ये काय पुरस्कार सोहळा वगैरे आहे का?
हो, आमचे जीवन गौरव पुरस्कार असतात. 2 आमच्या ख्रिस्ती समाजातले जे काही ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लेखक आहेत त्यांचा आम्ही त्यानिमित्ताने सन्मान करतो आणि परिषदेचे 2 पुरस्कार असतात, ते अजून जाहीर व्हायचे आहेत पुढच्या महिन्यात.
ते कोणाला येते?